भडली नवमी आणि दीप अमावस्या या तिथी कधी असतात असा जर का मी प्रश्न केला तर आपल्यातल्या अनेकांकडे ते उत्तर नसणार आहे, हे मी अगदी शर्थेवर सांगतो. आषाढातल्या अगदी सुंदर आणि प्रमुख तिथींपैकी ह्या दोन. त्याऐवजी मी जर कांदे नवमी आणि गटारी अमावस्या म्हटलं तर मात्र सगळ्यांची लगेच ओळख पटेल, अगदी चेहऱ्यावर मिश्किल स्माईल सुद्धा येईल. हा विषय खरंच विनोदाचा नाहीये. आधी पोटोबाला प्राधान्य देण्याचा कलियुगाचा स्वभावच झालेला आहे जणू. नव्या काळातल्या या अशा नवीन विभत्स उल्लेख, ओळखी आणि साजरं करण्याच्या पद्धतीने आपल्या सणवार तिथीतलं पावित्र्यच काढून टाकल्यासारखं झालेलं आहे. शयनी एकादशीच्या पुढं विवाह, जावळ, गृहप्रवेश आदी सर्व मंगल कार्यासाठी चातुर्मास ताज्य आहे आणि त्यासाठीच 2 दिवस आधी म्हणजे भडली नवमीच्या दिवशी आपण कुठलंही मंगल कार्य मुहूर्त न तपासता पार पाडू शकतो. वर्षातील 3.5 मुहूर्तां इतकंच या तिथीला सुद्धा महत्त्व प्राप्त आहे. स्वयंसिद्ध मुहूर्त म्हणून भडली नवमी नावाजलेली आहे. वर्षातील विशेष 3.5 मुहूर्तां इतकीच महोत्तम असलेली भडली नवमीची तिथी, पण आपण तिला कांदा नवमी म्हणून तिचा दर्जा अगदीच घसरून टाकलेला आहे. आणि असं का तर परवा एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होईल आणि मग खाण्यातून कांदा आणि लसूण बाद होईल, तेव्हा मग 2 दिवस आधीच आपण कांद्याचे सर्व पदार्थ, भजी, वडे तळून मनसोक्त खायचे, त्यालाच कांदा नवमी साजरा करणं असं म्हणतात. सर्व प्रपंचात भडली नवमीची मूळ ओळख मात्र संपूर्णपणे पुसून टाकण्यात आली. आता कंदर्प या शब्दाचा अपभ्रंश कांदा झाला असावा ही शक्यता सुद्धा नाकारता येणार नाही. कंदर्प नवमी ही भडली नवमीची दुसरी ओळख आहे. कंदर्पचा अर्थ आहे कामदेव. कामदेवाची पुनः उत्पत्ती या नवमीला झाली होती, त्यामुळं कंदर्प नवमी कामदेवाला समर्पित आहे. आषाढ महिन्यातला शेवटचा दिवस म्हणजे दीप अमावस्या, ज्याला आपण दिव्याची आवस म्हणून सुद्धा ओळखतो. अवसेला घरातले सर्व दीपक, देव्हाऱ्यातली दिवटी, निरांजन, दीपमाळा, समई छान स्वच्छ धुवून, घासून, उजळून त्यांना पाटावर मांडून त्यांची पूजा केली जाते यथासांग. आणि त्यांच्या पुढे संध्याकाळी कणकेचे दिवे तेवत ठेवले जातात. घरच्या देवांना सुद्धा त्या दिवशी कणकेच्या या गोड दिव्यांनीच ओवाळलं जातं. दीप अमावस्येला आषाढाची सांगता झाली की लगेच उद्यापासून एका पाठोपाठ एक श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक ते थेट मार्गशीर्षापर्यंत सणांची एक अखंड शृंखलाच सुरू होणार. नागपंचमी, रक्षाबंधन, गणेशोत्सव, शारदीय नवरात्र, दिवाळी ते थेट देव दीपावलीपर्यंत आता या दीपकांची नॉन स्टॉप ड्युटी सुरू होणार. प्रकाश पर्वासाठी आता ते सज्ज होणार, तेव्हा त्यांचा मानपान हा प्रमुख, म्हणूनच दिव्याची आवस साजरी केली जाते. परंतु आपण सुद्धा आता दिव्याच्या अवसेला गटारी अमावस्या म्हणून बोलवणं बंद केलं पाहिजे, तेव्हा तिचा आणि आपल्या प्रथांचा खरा सन्मान होईल. दुसरीकडे गेल्या अनेक वर्ष मी पाहतोय अनेक मंदिरांमध्ये, पुण्यात सुद्धा तळ्यातल्या गणपतीला किंवा महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये दीप अवसेला मध्यरात्री लक्ष दीप उजळले जातात. अगदी छोटी दिवाळी साजरी होते त्या रात्री.
हे किती स्तुत्य आहे. तू इतक्या या अशा उज्ज्वल दीप अमावस्येचं दुर्भाग्य आहे की तिची नवीन ओळख गटारी अमावस्या अशी झालेली आहे. उद्यापासून श्रावण आणि श्रावण महिना म्हणजे व्रत वैकल्य कुलाचाराचा, म्हणून मग महिनाभर अनेक लोक मांस मदिरा त्याग करतील, परंतु त्याआधी एन्जॉय झालं पाहिजे, पार्टी झाले पाहिजेत. आषाढ महिना तर आखाड पार्टीजसाठी फेमस आहेच, परंतु विशेषतः आषाढाचा शेवटचा दिवस म्हणजे दीप अमावस्येचा हा गटारी अमावस्या म्हणून साजरा केला जातो आणि तेव्हा फुल टू दारू पिऊन धिंगाणा घातला जातो. न्यू इयर्स ईव्ह सारखंच सेलिब्रेशन केलं जातं हल्ली तर. असा जरी गटारी अमावस्येचा उद्देश असला तरी ते शास्त्राच्या विपरीत आहे. भडली नवमी आणि आषाढी अमावस्येचा कांदा नवमी आणि गटारी अमावस्या असा उल्लेख आपल्या शास्त्र पुराणात किंवा कुठल्याही संवत्सरात केलेला आपल्याला कधीच आढळणार नाही. खरं तर चातुर्मासच देवशयनी एकादशीपासून सुरू होतो, परंतु आपण आपल्या सोयीनुसार तो 15 दिवस पुढे ढकललेला आहे आणि आपण तो संपवतो सुद्धा 15-20 दिवस आधी. म्हणजे आपल्या सोयीप्रमाणे आपल्याला मनसोक्त तेलकट कांदा लसणाचे पदार्थ खाता यावेत, मटण खाता यावं, दारू पिता यावी, म्हणून आपण श्रावणाच्या पहिल्या तारखेपासून चातुर्मासाला सुरुवात करतो आणि आपण शेवटसुद्धा दसऱ्यालाच मटण खाऊन करतो. जेव्हा की देव उठणी एकादशीला म्हणजे कार्तिक महिन्यात दिवाळीनंतरच्या एकादशीला जेव्हा देव जागे होतात त्या दिवशी चातुर्मास संपतो आणि त्यानंतर मग तुम्ही तुमच्या मनाचं करायला मोकळे आहात. परंतु आपण आपली सोय प्रथम पाहतो. जसं मी आधी म्हटलं की आपण विठोबा आधी आता पोटोबाला प्राधान्य देतोय आणि त्याप्रमाणे आपण आपल्या सणासुदींची, आपल्या जीवनशैलीची योजना करत आहोत. मी म्हणत आलोय, काळानुरूप आपल्या सणासुदींची रूपरेषा बदलली पाहिजे, नक्कीच बदलली पाहिजे, पण त्याच्याने आपल्या सणांचं, आपल्या धर्माचं स्वरूप जे आहे ते अपग्रेड झालं पाहिजे, डाऊनग्रेड होता कामा नये. ऑफकोर्स लाईफ आहे तर एन्जॉयमेंट झालीच पाहिजे, जिंदगी न मिलेगी दुबारा वगैरे सगळं काही मला मान्य आहे आणि दारू वाईट आहे असं सुद्धा मला सांगायचं नाहीये. बिनधास्त तुम्हाला आवडत असेल तर मटन, चिकन, मांस हवं तितकं खा, मीही साधू नाहीये. जल्लोष करा, जल्लोष महत्त्वाचा, परंतु ज्यामुळे आपल्या सणप्रथांना बट्टा लागणार नाही इतकंच. आणि भाव जर मनापासून असेल ना तरच तुम्ही श्रावण, मार्गशीर्ष, चातुर्मास पाळा, नाहीतर त्याला काहीच अर्थ नाही. घरच्यांचा आग्रह किंवा लोक काय म्हणतील, मनाविरुद्ध किंवा फक्त परंपरा आहे म्हणून करण्यात काही अर्थ नाहीये. कबीराचा एक खूप सुंदर दोहा आहे की माला फिरत जुग भया मिटाना मन का फेर, कर का मन का छोड दे और मन का मन का फेर. जे जपमाळ हाती घेऊन केवळ करीचे मनी नाही, तर जेव्हा तुम्ही मनीचे मनी फिरवाल त्यावेळी तुमचा नामजप खऱ्या अर्थाने सिद्ध होईल.